गेल्या दोन दशकांपासून भाजपने महाराष्ट्रात अनेक दिग्गज नेत्यांना आपल्या पक्षात सामील करून घेतलं. मात्र सांगलीच्या vasantdada patil घराण्यातील कोणत्याही नेत्याला भाजपमध्ये आणण्यात आतापर्यंत यश आलं नव्हतं. हे घराणं म्हणजे काँग्रेसचं कधीही न ढळणारं बालेकिल्ला मानलं जायचं. पण अलीकडेच वसंतदादांच्या नातसून jayashri patil यांनी भाजपमध्ये प्रवेश करून या पारंपरिक समीकरणांनाच धक्का दिलाय. हा निर्णय केवळ एका व्यक्तीचा पक्षांतर नसून संपूर्ण दक्षिण महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा वळणबिंदू ठरणार आहे. पालकमंत्री chandrakant patil यांच्यासाठी तर ही एक मास्टर स्ट्रोक ठरली आहे आणि यामुळेच काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आणि राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्यासाठी ही एक मोठी डोकेदुखी ठरू शकते. jayashri patil यांच्या bjp मध्ये प्रवेशानंतर आता सांगलीचं राजकारण कसं बदलतंय तेच सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. सांगलीचं राजकारण म्हटलं की vasantdada patil यांच्या प्रभावाशिवाय अपूर्ण आहे. काँग्रेसचे कट्टर समर्थक असलेले हे घराणं अनेक वर्ष sangli महापालिकेवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपला प्रभाव गाजवत होतं. मात्र शरद पवार यांनी सोनिया गांधींच्या परदेशी मुळावर वेगळी भूमिका घेतल्यानंतर काँग्रेसमध्ये फूट पडली आणि राष्ट्रवादीचं अस्तित्व उभं राहिलं. त्यातच विष्णू अण्णा पाटील राष्ट्रवादीमध्ये गेले आणि वसंतदादा घराण्यातून दोन शाखा वेगळ्या झाल्या. मदन पाटील यांनी राष्ट्रवादी सोडून बंडखोरी केली आणि काँग्रेसमध्ये पुनर्प्रवेश केला. त्यांचा sangli महापालिकेवर मजबूत वर्चस्व होतं. मात्र त्यांचे आकस्मिक निधन झाल्यामुळे त्यांचं केडर पोरकं झालं. हेच केडर आज jayashri patil यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळतंय. jayashri patil यांनी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसकडून विधानसभा उमेदवारीची मागणी केली होती. मात्र त्यावेळी काँग्रेसने जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिली. त्यातून निर्माण झालेला असंतोष पुढे बंडखोरीत परिवर्तित झाला. त्यामुळे काँग्रेसने त्यांना सहा वर्षांसाठी निलंबित केलं. त्या निर्णयाची दखल पक्षश्रेष्ठींनी घेतली नाही आणि त्यातून त्यांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला. jayashri patil यांना भाजपमध्ये आणण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले. भाजपचे नेते सम्राट महाडिक, समित कदम, शेखर इनामदार यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. महाडिक हे त्यांचे नातेवाईक असल्याने हा प्रवेश सोयीस्कररित्या झाला. भारतीय जनता पक्षाला sangli महापालिकेतील स्वतःची ताकद वाढवायची आहे आणि jayashri patil यांच्या गटातील नगरसेवक व कार्यकर्त्यांचं बळ भाजपला ताजं रक्त मिळवून देईल.
जयश्रीताईंचा भाजप प्रवेश केवळ राजकीय नव्हे तर काही प्रमाणात स्वार्थही आहे. वसंतदादा शेतकरी बँक प्रकरणामुळे त्यांच्यावर चौकशीची टांगती तलवार होती. ही बँक सुमारे सहाशे कोटी रुपयांच्या ठेवींसह बुडाली. भाजपने त्यांना या चौकशीपासून दिलासा देण्याचं आश्वासन दिलं, अशी माहिती पालकमंत्री chandrakant patil यांच्याकडून देण्यात आली आहे. भाजपच्या सध्याच्या राजकीय स्थितीबाबत बोलायचं झालं तर सध्या भाजपकडे sangli महापालिकेमध्ये दोन आमदार आहेत. सुधीर गाडगीळ यांच्या विजय हा ते त्याचंच एक उदाहरण आहे. congress बंडखोर विशाल पाटील यांनी लोकसभा निवडणूक जिंकली आणि त्यामुळे असं असलं तरी सुद्धा महापालिकेवर भाजपने आपली पकड राखली आहे. jayashri patil यांच्यामुळे भाजपच्या या पकडीला अधिक बळ मिळेल. काँग्रेसमध्ये सध्या एकही मजबूत नेतृत्व स्थानिक पातळीवर उरलं नाहीये. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे स्वबळाचं केडर नाहीये आणि विश्वजित कदम यांची ताकद ग्रामीण भागापुरती मर्यादित आहे. जयंत पाटील यांची राष्ट्रवादी तर दोन फडांमध्ये ती विभागली गेल्यामुळे त्यांचीही ताकद कमी झाली आहे. भारतीय जनता पक्षाने जयश्रीताईंचा स्वीकार केला असला तरी त्यांच्या गटातील काही माजी पदाधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. बीओटी प्रकल्पातील गैरव्यवहार, शेतकरी बँकेचे प्रकरण आणि सोनेरी टोळी यांसारखी कार्यपद्धती या विरोधात पूर्वी भाजप रस्त्यावर उतरला होता. आता याच गटाशी भाजपला हात मिळवणी करावी लागणार आहे. हे एक मोठं नैतिक आव्हान आहे. jayashri patil यांच्या भाजप प्रवेशामुळे सांगलीच्या राजकारणात एक नवीन समीकरण निर्माण झालंय. congress आणि राष्ट्रवादीचे पारंपरिक गड भाजपने उखडून फेकलेत. आगामी महापालिकेच्या निवडणुकीत भाजप एकट्याने लढण्याची तयारी करत असून जयश्रीताई त्यांचा हुकमी एक्का ठरू शकतात. मात्र जुने शत्रुत्व विसरून सर्व गटांना एकत्र बांधून ठेवणं हे भाजपसाठी राजकीय कसोटीतील एक मोठं आव्हान ठरणार आहे. तर jayashri patil यांच्या भाजप प्रवेशानंतर सांगलीचं वातावरण जे आहे, राजकीय वातावरण आहे, ते बदलल्याचं चित्र आता पाहायला मिळतंय. तर आता निवडणुकीच्या तोंडावर हे राजकीय गणित कसं साधलं जाणार आहे याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.